त्वचेचे आजार, केसांच्या समस्या, सौंदर्य समस्या यांच्यावर खात्रीशीर उपचार म्हणजेच डॉक्टर प्रसाद पावले यांचं प्रसन्न स्किन क्लिनिक आपल्या मोहोळमध्ये. होय, एस टी स्टँड समोर, मोहोळ.
सुद्धा बोलायची खरंच दादा परिस्थिती नाही, कारण कालचा जो निकाल लागला, भाऊसाहेबांनी सविस्तरपणानं या ठिकाणी तालुक्याची मांडणी केली, मदन पाटलांनी आता बोलत असताना सांगितलं. पण मला एक प्रामुख्यानं गोष्ट सांगायची, कालचा निकाल बघितल्यानंतर दादा जो विचार आपण आदरणीय अण्णांचा सांगत होतो, आदरणीय शहाजीरावजी पाटील साहेबांचा सांगत होतो, संभाजी महाराजांचा सांगत होतो, खऱ्या अर्थानं तो विचार या लोकांनी घाण ठेवला असं मला म्हणावं वाटतं. कारण एका बाजूला विकासाच्या मुद्द्यावरती आपण आपला प्रचार मांडत होतो आणि तात्यांनी केलेलं काम, मदन पाटलांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. बत्तीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे. आम्हाला विजयापेक्षा अनेक पराभव पचवावे लागले, अनेक पराभव. आमच्या जीवनामध्ये विजय हा कधी आलाच नाही बाप्पा, बरोबर आहे का? परंतु कालचा जो तात्याचा झालेला पराभव तो खूप जिवारी लागला. चोवीस तारखेला तात्यांचा फोन आला, दादा मी माझ्या उभ्या आयुष्यात कधी रडलो नाही, परंतु तात्यांचा फोन आला आणि अक्षरशः चार दिवस माझ्या डोळ्याचं पाणी फुटत नव्हतं. याच्या मागचं कारण आहे तात्याने केलेलं काम. आणि वाईट एका गोष्टीचं वाटते, माझ्या पुळूज गावामध्ये जर सत्तावीस कोटीचा निधी एक माणूस देतोय आणि तात्यांनी पोखरापूरच्या सभेमध्ये उल्लेख केला आमच्या बाबर वस्तीचा तीनशे तीस मतांना दादा त्या वस्तीवरची आम्हाला वीस मतं मिळावी. ज्या वस्तीला अडीच कोटीचा निधी तात्या देत आहे, तीनशे तीस मतदान आहे आणि त्या वस्तीवरची लोक आम्हाला तीनशे तीस मतापैकी वीस मतं देत आहेत, याच्यापेक्षा लोकशाहीमध्ये वाईट काय असू शकतं? माझं गाव एकशे अठ्ठ्याण्णव मतांना मायनस केलंय खूप मोठ्या ताकदीला. जसं वडाळ्यामध्ये आमच्या हरिभाऊची परिस्थिती होती तशी माझी रतीला लप्पाची पुळूजमध्ये परिस्थिती होती, कारण खूप मोठ्या ताकदीला आम्हाला संघर्ष करायचा होता. एकशे अठ्ठ्याण्णव मतांना मायनस झालं साहजिक होतं, परंतु डोळ्यानं काय म्हणतं बघायला मिळालं आणि त्यावेळेला माझा लोकशाहीवरचा विश्वास उडाला. खऱ्या अर्थानं मी आप्पांच्या विरोधामध्ये आप्पांचा एक बराडा त्या सरपंच पदासाठी दोन हजार सातला मी उभा राहिलो होतो, अकरा मतांना पडलो, त्यावेळेला सुद्धा त्याच्या डोळ्यात पाणी आलं नाही. परंतु काम कामाचा गुरु हे सांगत असताना आज या लोकशाहीवरचा विश्वास उडाला. आणि म्हणून मालक तुम्हाला एक मी विनंती या ठिकाणी करणार आहे की तुम्ही म्हणाला होता तात्या निवडून आल्यानंतर तात्याला मंत्री कसं करायचं मी बघतो. आज हात जोडून अण्णांच्या या कर्मभूमीमध्ये आपल्याला प्रार्थना करतोय, महाराष्ट्रामध्ये आपलं बरंच काही चालतं. आपण दादांना एकच विनंती करा, कशाही पद्धतीने करा, परंतु तात्यांना पदापासून वंचित ठेवू नका, कारण तो हिरा आहे. कारण आज कंठ दाटला, तुम्ही दोन मिनिट म्हणला मी एक मिनिट सुद्धा बोलू शकत नाही, परंतु तात्या कामाचा माणूस आहे आणि कामाच्या माणसाला दादा तुम्ही न्याय देणं गरजेचं आहे. तुम्ही अजितदादाचा शर्ट धरा, परंतु तात्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची विनंती करतो. आणि मित्रांनो, बाळराजे पाटलांनी आता बोलत असताना सांगितलं, आजचंही शेवटचं डोळ्यातलं पाणी भाऊसाहेब मरेपर्यंत तुमच्या सोबत आहे.
रावसाहेब मरेपर्यंत तुमच्या सोबत आहे, कारण अण्णांचा विचार जिवंत ठेवायचा असेल, प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्याचा विकास व्हावा असं वाटत असेल. मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की राजाजी मालकाच्या पोटी अशी दोन नरत्न जन्माला आलेले आहेत. एका पराभवानं कुणी सिकंदर होत नाही. आता सांगितलेलं खिलार दादाने खरं आहे. भविष्यामध्ये सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही पराभवानं खचून कुणाच्या तरी व्यासपीठावरती जाऊन बसणारी माणसं नाही, वेगळ्या विचारानं आम्ही तुमच्या पाठीशी आलेली माणसं आहे. निश्चितपणाने इथून पुढच्या काळामध्ये बाळराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटलांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभं राहू. आणि दादा, तुम्ही तुम्ही तर मालक आहे याचे. आणि निश्चितपणानं हा जो झालेला पराभव आहे, त्या पराभवाचा आम्ही उट्ट काढू. परंतु ही मनातून सल कधी संपते, कारण झोपेतून एक वाजलेली असेल, दोन वाजलेली असेल, मित्रांनो झोप नाही लागत. अजून सुद्धा उठून बसायला होतं. जोपर्यंत आमच्या तात्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत मित्रांनो गाढ झोप लागणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.